तर पुण्याचा विसर्जन सोहळा फक्त जय महाराष्ट्रवर पहा, कारण न्यूजवर मानाच्या गणपतींचं प्रत्येक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचं आपल्याला दर्शन देखील घ्यायला मिळणार आहे. तर पुण्यात देखील मोठ्या उत्साहानं गणपतीच्या विसर्जन मिरवणुका या निघत असतात आणि यातच हा विसर्जन सोहळा आज जय महाराष्ट्र न्यूजवर सकाळी नऊ वाजेपासून सुरू होणार आहे. तर ढोल ताशांच्या गजरात अगदी पारंपरिक पद्धतीनं बाप्पाला निरोप दिला जातो. तर ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातील गणपतींची, मानाचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, त्याचबरोबर कसबत कसबा गणपती या बाप्पांच्या विसर्जन मिरवणुका आज निघणार आहेत. तर कसबा गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत आणि दरवर्षी या कसबा गणपतीची मानाची निरोपाची मिरवणूक निघते आणि ज्यामध्ये पुणेकर मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. तर कसबा गणपतीची मिरवणूक ही पुण्यातील पहिली मानाची मिरवणूक आहे, त्यामुळे कसबा गण गणपतीची मिरवणूक जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत पुण्यातील या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत नाही. त्यामुळे आज कसबा गणपतीची मिरवणूक नेमकी कधी निघणार आणि त्याचबरोबर पालिकेसमोर मोठं आव्हान उभं टाकलंय, कारण पुणेकर मोठ्या संख्येनं या मिरवणुकांमध्ये सहभागी होत असतात. तर आज अनंत चतुर्दशी आणि याच पार्श्वभूमीवर आता या आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी सगळे पुणेकर हे पुण्याच्या या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होतील. पारंप- पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी बाप्पाला निरोप दिला जातो. दहा दिवसांचा हा उत्सव अखेर त्याची आज सांगता होणार आहे. ठिकठिकाणी प्रशासनासह पोलिसांकडून चोख व्यवस्था करण्यात आली आहे. तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई असेल, कसबा गणपती असेल, त्याचबरोबर पुण्यातील पाच मानाचे गणपती असतील त्यांची विसर्जन मिरवणूक निघेल. तर या विसर्जन मिरवणुकीमध्ये पुणेकर मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. खरं तर पुण्यातील या मानाचे गणपती आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये सुरुवातीपासून वादंग झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. तर याचं नियोजन आता करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आज पुणे प्रशासनासमोर ह्या सगळ्या नियोजनानुसार या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक निघेल याचं मोठं आव्हान असेल.